नमस्कार मित्रांनो, माझे नाव निमिष माची. आजचा ब्लॉग एकदम खास, पवित्र आणि मनाला स्पर्श करणार आहे, कारण आज आपण आलेलो आहोत विरारच्या पवित्र भूमीवर, शिरगाव विरार येथे वसलेल्या भव्य श्री द्वारकाधीश मंदिरात. तर आज सकाळी आम्ही मित्रमंडळी निघालो आपल्या विरारमधील द्वारकाधीशांच्या दर्शनासाठी. तर तब्बल एक ते दीड तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो श्री द्वारकाधीश मंदिराच्या गेटपर्यंत. मंदिरपासून दोन किलोमीटर अंतरावरच एवढी ट्रॅफिक लागायला लागली होती आणि याच्यावर आपल्याला कळायला लागलं होतं की आज तर खूप पब्लिक राहणार आहे. आणि जसं वाटलं होतं तसंच घडलं. एवढी पब्लिक पाहून आम्ही पण दंग राहिलो. आता एवढी पब्लिक का होती, तर कारण आज होता पहिला दिवस दर्शनाचा आणि आजपासूनच दर्शनाला सुरुवात होणार होती. आता जसं आम्ही पार्किंग एरियामध्ये पोहोचलो, गाड्या पहा तुम्ही फक्त किती लागल्या होत्या त्या. इथलं मेन म्हणजे पार्किंगचा एरिया मोठा होता, त्याचबरोबर तुम्ही कुठल्याही गाडी इथे पार्किंगला लावला त्याचे कुठलेही चार्जेस आपल्याला लागणार नव्हते. आता पटापट गाडी पार्किंगला लावू आणि आपण पण निघू द्वारकाधीशांच्या दर्शनासाठी. आता इथनं आम्ही पटापट दर्शनाच्या रांगेत लागायला गेलो, कारण मागे तुम्ही गर्दी पाहिली असेल किती गर्दी होती ती. मित्रांनो, सध्या आपण मंदिरापासून अजून थोडे दूर आहोत आणि पहा एवढ्या दुरूनच मंदिराची भव्यता किती सुंदर दिसत आहे. जणू एखादी दिव्य शक्ती आपल्याला जवळ बोलवत आहे. अशी ठिकाणं बघताना मनात एक अनामिक शांतता येते. काही क्षणासाठी सगळं विसरून फक्त देवाशी बोलावं असं वाटते. मंदिराकडे प्रत्येक पाऊल टाकताना एक वेगळीच उत्सुकता, एक वेगळी श्रद्धा मनात वाढत जाते. चला आता आपण जवळ जातोय, मन शांत ठेवूया आणि भक्तीचा हा प्रवास पुढे सुरू करूया. म्हणतात ना, देव जेव्हा बोलवतो तेव्हाच दर्शन घडते आणि आज मला इथे येण्याचा योग आला आहे. चला तर शांततेच्या, भक्तीच्या आणि अध्यात्माच्या या प्रवासाला सुरुवात करूया आणि रांगेत लागूया. मंदिराच्या प्रवेशद्वारापासूनच मनात एक दिव्य भावना निर्माण होत आहे. समोर उभा असलेला भव्य गरुड स्तंभ, पंख पसरलेले गरुडदेव, भगवान श्रीकृष्णाची शक्ती आणि संरक्षण याचे प्रतीक. इथे मुख्य गाभाऱ्यात पोहोचण्यासाठी छप्पन पायऱ्या आहेत, अगदी जशा गुजरातच्या मूळ द्वारका मंदिरात आहे. गर्दी असली तर काय झालं, प्रत्येक पायरीवर चढताना मनात भक्ती, आदर आणि शांती भरून येत आहे. हे मंदिर प्राचीन भारतीय वास्तुकलेचे शैलीत तयार करण्यात आले आहे. येथील प्रत्येक खांब, प्रत्येक शिल्प आणि प्रत्येक दगड एक आत्मिक कथा सांगतो. आता आपण पोहोचत आहोत त्या पवित्र जागी जिथे आहे भगवान श्रीकृष्णाचे द्वारकाधीश रूप. द्वारकाधीशांची मूर्ती पाहता क्षणी मनात एक शांतता, एक समाधान, एक ऊर्जा उमलते. घरगुती गोंधळ, समस्या, ताण सगळं काही आपोआप शांत होते. गाभाऱ्यात असलेल्या श्रीकृष्णाची म्हणजेच द्वारकाधीशांची मूर्ती ही त्याच कृष्णशिला दगडाने बनलेली आहे, जी अयोध्यामध्ये श्रीरामलाच्या मूर्ती बनवण्यात वापरली गेली होती. त्याच पवित्र दगडाने ही मूर्ती सुद्धा बनवली गेलेली आहे. मंदिराच्या वरच्या बाजूला पाहायला गेलो तर पूर्णपणे कोरीव काम करून सुंदर असं नक्षीकाम केलं गेलेलं आहे, ज्याद्वारे आपल्याला रासलीला दाखवली गेलेली आहे. मंदिराच्या भिंतीवर व खांबावर भागवत धर्मातील चोवीस अवतारांच्या कोरीव मूर्तिकार देखील बनवल्या गेल्या आहेत, ज्याच्याने आपल्याला चोवीस अवतारांचे दर्शन सुद्धा इथे होऊन जाते. हे मंदिर गुजरातमधील प्रसिद्ध द्वारकाधीश टेम्पल याची हुबेहूब प्रतिकृती आहे. याला आपण मिनी द्वारका असे सुद्धा म्हणू शकतो. तर या मंदिराची उंची नव्वद फूट एवढी आहे आणि मेन वैशिष्ट्य म्हणजे बांधकाम करताना इथे कुठलाही सलिया किंवा विटांचा वापर न करता पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने स्थिर दगडांचा वापर करून पूर्णपणे हे मंदिर जे काय बनवण्यात आलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला सुद्धा पूर्णपणे कोरीव कामच केलं गेलेलं आहे. अयोध्येमध्ये राम मंदिर जेव्हा बनलं तिथे जे कारागीर लागले होते तेच कारागीर इथे मंदिर बनवण्यात आले होते. हे मंदिर पूर्णपणे खुल्या मैदानात आणि डोंगरांनी पूर्णपणे घेरलं गेलेलं आहे. नुकत्याच सव्वीस नोव्हेंबरला या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर खूप सारे श्रद्धालू इथे दर्शनासाठी भारी संख्येने येत आहेत. आता तुम्ही सुद्धा एकदा या मंदिरमध्ये नक्की व्हिजिट करा.
तर हे मंदिर आहे विरारमधील शिरगाव येथे. तर या मंदिरात तुम्ही बाय रोड सुद्धा येऊ शकता. तर हे मंदिर फक्त विरार स्टेशन पासून फक्त चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. इथे तुम्ही शेअरिंग ऑटो करून सुद्धा येऊ शकता. तुम्हाला विरार स्टेशन वरून रिक्षा पकडायची आहे आणि त्याला सांगायचे आहे की मला द्वारकाधीश मंदिरावर जायचं आहे, तर ते तुम्हाला इथे आरामात पोहोचवतील. तर तुम्हाला जर बाय रोड यायचे असेल तर अजूनच चांगलं आहे. तुम्हाला फक्त गुगल मॅपवर पण तुम्ही सर्च केलं तरी तुम्ही तिथे आरामात पोहोचू शकता. तर तुम्हाला सर्च फक्त एवढंच करायचं आहे, dwarkadhish temple virar, तर तुम्ही इथे आरामात पोहोचू शकता. तर मित्रांनो, दर्शन तर आपलं पण खूप भारी झालेलं आहे. आज पहिला दिवस होता त्यामुळे गर्दी भरमसाठ होती, तरी दर्शनाचं आरामात झालं. आता दर्शन केलं आणि आम्ही सुद्धा निघालो घरी जाण्यासाठी. आता तरीही खूप मोठ्या मोठ्या रांगा इथे दर्शनासाठी लागल्या होत्या. आता आम्ही घरी जायला निघालो तरीही एवढी सारी पब्लिक येत होती ना की काय सांगू मी तुम्हाला. पूर्ण शेअरिंग ऑटो, बस आणि कार पूर्ण भरून भरून पब्लिक येत होती ते दर्शनासाठी. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका.